आमचे रेस्क्यू करताना तुम्ही बघू शकताय का पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे आणि अशामध्ये तुम्ही म्हणतायत की लवकर या, कसं काय जमायचं? मुरबाड आहे, माळशेज घाटाचा रस्ता आहे, टोटल.
नाही, कवला माहिती आहे तुम्हाला?
काय
कवला, कवला भाजी करतात ते.
भाजी करता अशी? तुमच्याकडे रान भाजी पण याला लागलं का कोणी? तुमच्याकडे एक कार्यक्रम लावायला लागला.
नाही, या ना बिंदास. कोवळीपासून मेथीच्या भाजीपासून कावला, अजून कुटूची भाजी.
बरोबर मागे जरा. आज साहित्य आणलं बाकी मस्त.
टॉर्च टॉर्च आजीशी आमच्या 2
कधी झाली कटेल?
हे याची या.
वर्षापूर्वी.
2 वर्ष अजून आजीला सवलत का दिली त्यांनी?
काहीच नाही.
कटेल बिटेल काही होत नाही.
काही नाही ना.
हे जे का टेंबेली
तिथं
हो ना, हो हो.
लहान आहे का? एवढा मोठा नाही आहे.
नाही ना,
त्या हाताना
ते आज भरायचा होता, द्यायचा होता, ते द्यायलाच धरलेला.
गेला धरला ना
आणि हे कसं पेंड्यामध्ये ना सापांचं रक्त थंड असतो, त्यांना त्यांचं रक्त गरम करायचं असतं, म्हणून ते असे गरम ठिकाणीची वाढ हेच बघत असतात.
हा हा, बरोबर. ऊब भेटते ना.
ए, इकडचं खालचंच काढ पहिले.
तुटल तुटल. आणि एवढं लक्षात ठेवा, बऱ्याच जणांना असं वाटतं की आमच्याकडे काहीतरी औषध आहे,
हो हो, बरोबर.
नाही,
आम्ही पण एकदम
नाही नाही,
मला तसंच
सांभाळून,
बरोबर.
वाटलं ना का ते त्यांचं धंदा
दादा
मग एवढा आम्ही सांभाळून नसता काढला, कसं पण मगाशीच घालून काढला असता, मग औषध असता तर.
हो, कसं पण आजार. हो, बरोबर. नाही नाही, असं काही नाही.
तुझ्या दाखवल्या
नाही, आमच्या कुडूस देवघर मध्ये पण एक सर्प मित्र होता.
म्हणून मी पण मग धरू शकतो.
गेली 2 वर्ष एक्सपायर झाला पोरगा.
येईन जर समजा मला शिकवला तर
देवघर आपला.
कुडूस देवघर, कुडूस अंबाडी कुडूस एक सर्प होता, बिचारा एक्सपायर झाला.
हा हा कुठं हा
तेच होते तशाच इतक्यात नाही.
नाही, मग तेच आहे, जर का सर्पमित्र सापसावून मारतात म्हणजे आमच्याकडे काही स्पेशल नाही.
नाही नाही, हो ना. तो बिचारा ज्या सापाला सोडायला गेला त्याच सापाने त्याला उलटी दिशा दिली.
तो काढायला लागेल.
ठीक आहे, काय शास्त्रज्ञ झाला तिकडे.
अरे शास्त्रज्ञ नाही झालो भाऊ, पण कधी कुठे जायचं पता लागेल का तुम्हाला?
भाऊ
कधी कुठं जावं त्याचा नाही विषय.
तुम्ही चलाच आहे तेवढा ते सगळं काढावं लागतं.
बोलतो, कल्टी नाही आणली पाहिजे, वाचली.
काय म्हणता?
कल्टी नाही मारली पाहिजे त्यांनी.
नाही, इथून जाऊच शकत नाही तो.
नाही ना, जागा.
विशेष काय माहितीये का, त्या सापाला उंचीवरती चढता येत नाही.
हा, नाही ना.
आपण बोलतो ना भिंतीवरती साप चढतात, या सापाला भिंतीवरती चढता येत नाही,
प्रवीण, तू साईड.
नाही ना.
नाही नाही,
हलणार नाही, जागे बसेल तो.
त्याच्यामुळे तो याच्यातनं बाहेर जाणारच नाही.
याच्यातच राहणार तो.
तो जागीच बसेल.
फक्त याच्या खालती काहीतरी असलं
तुम्ही सावध इथून काढा.
आहे आहे आहे.
आहे ना?
त्याच पॉईंटला आहे ना.
कुठे?
इकडे ती वरती वरती
थांब, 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 थांब.
दोन
हा निघाला बघ.
निघतो बघ, घेतो मध्ये.
आहेत का एक?
पकड स्टिक पकड.
हा इथे इथे
विशाल इकडे ये ना, पुढे ना व्हिडिओ करायला जरा.
तुझं मुवमेंट करतो की
बसा साईड.
हा तिकडे आला, फिरला फिरला फिरला.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ,
हे तिकडे आला ना, साईडला साईडला थोडा इकडे करतो. इकडे हे बघ, इकडे आलं पण वाटतं.
हा बघ, इथपर्यंत आला. बघ पायाखाली.
हे घबरे.
नाही नाही, मागे आहे.
बारा ते काय बारीक आहे का?
नाही तो नाही, बारीकच येतो.
भारी आहे ना?
कारण की लय मोठा होतो.
आमच्यासाठी मोठा आहे तो. आम्ही पहिल्यांदाच एवढं.
बघितली स्पीड कशी आहे
स्पीड मग पळतोय का?
मग थांब.
म्हणजे त्यांनी खाल्लं नाही काहीतरी, मला असं वाटतंय.
नाही, तो सब झाडच असतो.
झाडा असतो का? मला इकडे बाबा
पटकन निघेल मला सांगता नाही.
थोडं सांभाळून राहा.
हा, तुम्ही पण जरा सावध राहा.
मला
धारा आहे का तुमच्याकडे?
काय झारा म्हणजे
धारा ते पंजा
पंजा म्हणतो आपला
पंजा नसेल इथं आता.
दाताळा दाताळा
जाताळा.
दाताळा नसेल.
मध्ये हात घालायची हिंमत.
ए युवराज, युवराज तिथं दाताळी आहे का बघू तिथं.
परत रिटर्न देईन तरी
पंजा बिंजा आहे का?
मी हात नाही लावता म्हणून शांत आहे, नाहीतर मगाशीच गायब केला होता.
हा नाही, तुम्ही हात नाही लावू शकत नाही,
नाही.
सापाने आहे ना हात लावल्याचा पण त्रास होतो.
त्रास होतो खरं आहे.
आम्ही प्रयत्न करतो की कमीत कमी हात लावला पाहिजे, पण ते नाईलाज होतंय, कधी कधी हात लावायलाच लागतो.
हा बरोबर.
कुठला हा?
यो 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 यो
निश्चय
साईडला
पटकन
आला इकडे आला
साईडला
पायाखाली गेलाय.
का? इकडे आला
पायाखाली हो बघ,
बरोबर साईडला.
नाही आहे तिथं
नाही नाही, हेड इकडेच होता. तो हेड इकडेच आहे.
हेड इकडेच होता ना त्याचा. हेड हेड
आला आला का इकडे इकडे येईल.
हेड सांभाळा बघ तिथे.
हा हे कर हे कर, तो काढ काढ ती काढ.
ए दादा गब्बस.
कोण आलाय माझा
दादाला म्हणा करू नको.
दादाला यायची
आबा हा उचलला ना डायरेक्ट आता ती दोरीला धरून इकडे खेचली ना ती दोरी.
मेन तोच आहे, पण तुटली दोरी ती.
हा पण दोरी तुटले
नाही तिथून आहे ती इकडे खेचली ना तो येईल इकडं.
हा
हा
आपण बघतो तो एकच असेल असं पण नाही.
नाही, पिंडात भरपूर असू शकतो.
तुझ्याचा सीन आठवलाय मला व्हिडिओ.
तो तो तो
हा यो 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 इथे.
हाय हाय.
पकड, रिलॅक्स मध्ये पकड बस.
आरामात सारखा सारखा.
सारखा आता सारखा
बघ ना लाईट
अरे
बापरे,
तिथे अडकला तो. सोड.
थोडा घे ना. थांब एक मिनिट.
घे ना, वळ ना तिकडे, ये ना.
थांबले.
घाबरू नका, घाबरू नका, कोणी घाबरू नका.
शांत शांत.
आता काय होईल? बरं आयडिया.
बाहेर निघतोय.
साईडला मागून साईडला.
तुम्ही नका टेन्शन घेऊ बाकी.
हाती आहेत.
तुम्ही शांत व्हा, तुम्ही ना काय करू. ते पॅनिक झालंय.
घाबरलाय त्याचा, तो घाबरलाय मारण्याचा.
पुश करून जातोय का?
अरे तुला अक्कल आहे का रे? बघा, बऱ्याचदा आम्हाला लोक बोलतात का काळी पिशवी असल्यावरती साप जातात, तर समोर काळी पिशवी आहे, तो जात नाही.
हा, जातो काळे पिशवी रंगामुळे.
नाही आहे ना?
त्याला काही संबंध नाही, रंग ओळखताच येत नाही सापाला.
नाही ना?
हा असं.
बरोबर आहे. आणि आपण बोलतो बरोबर.
आपल्याकडे माहिती कमी आहे, त्याच्यामुळे
हा,
म्हणजे काय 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 काय
आम्ही बोलतो ना तर सगळ्यांना डाऊट
काळी पिशवी
डाऊट आहे.
येत आहे का हे काहीतरी फेकत
आपल्याला काळी पिशवी जात नाही, जात नाही, त्याला काय रंगाची गरज
नाही नाही, बरोबर आहे. नाही, त्यांना काय रंग वगैरे काय समजत नाही ना त्यांचं?
रंग नाही समजत त्यांना.
नाही ना?
आता याला हात लावून पकडायला पण वेळ नसता लागला आम्हाला, पण कसं आहे, त्यांना माणसाच्या स्पर्शाची सवय नसते जंगलामध्ये, त्याच्यामुळे आम्ही जर का हात लावला तरी त्यांना त्रास होईल.
हा, नाही, बरोबर. बरोबर.
मग आम्ही प्रयत्न करतो की हातच नाही लागला पाहिजे. रिवर्स टर्न घेतले.
हम्म.
आता हा साप वैशिष्ट्य असं आहे की तो याच्यातनं पण चावू शकतो.
याच्यात नको.
हा, कारण की त्याचे दात सगळ्यात मोठे साप सृष्टीमध्ये.
हा, आराम काय चालू शकतो त्याच्यातून.
पण विशेष असं आहे की आम्ही हे बघा असे ऑप्शन ठेवलेले आहेत की आमचा आणि त्याचा स्पर्शच व्हायला नको, कारण की आम्हीही माणसं आहेत, सगळेच माणसं आहेत, आमच्याकडे काय वेगळी जादू नाहीये.
आराम केला. हां, बरोबर. स्पर्श व्हायला नको. हो, सगळेच माणसं आहेत, बरोबर. वेगळी जादू नाही, बरोबर.
म्हणून आम्ही सांगतो का थोडीशी माहिती घेत राहा.
कांबळ्या कांबळ्या दात सर्वात मोठे असतात, बरोबर आहे.
मग घास मोठा घेतो ना त्याचा.
त्यामुळे घास मोठा गेले.
मग तो डायरेक्ट घास मारतो.
हां
चेक करून घेऊ आपण पेंडवा.
हां.
चेक करून घ्यायला लागेल, तो पांढरा आहे तिच्यात.
सगळं करू आपण चेक, त्यात काही नाही विशेष.
मेन सगळ्यात दिसला तो हेच फुकला असेल.
याच फुटला असेल,
बाय.
तोंड
नाही,
याच फुटला
पुढे धरून द्या.
हाच साप आहे जो आवाज काढतो खूप.
हा हाच दुसरा नसेल, पण ते बघा आले तर म्हणजे
पण दुसरं पांढरा
हां.
पण दुसरा नसेल.
मला सध्या त्याच्यापासून लांब राहा.
होतो द्या भाजी करू पण
हा श्रावण आहे ना,
हां.
श्रावण नाही का वाढत तुम्ही?
दिला असता. ठीक आहे, दुसरा
फुपल्याने काय झालं?
त्याच्यापासून लक्ष ठेवा, आता खाली लक्ष ठेवा, त्याच्यापासून लांब राहा.
साप आवाज कधी करतो जेव्हा तो घाबरतो.
हां.
हा.
जर का आपण त्याला घाबरवलं असतं ना
घाबरतो तेव्हा
हम्म.
तर मग त्याने आवाज करायला सुरुवात केली असती की माझ्यापासून लांब राहा.
लांब.
जर का आम्ही त्याला हात लावण्याचा प्रयत्न केला असता किंवा त्याच्यामध्ये दाबला असता जास्त करून, मग तो मग आवाज करायला सुरुवात केली असती.
दाबला
आम्ही त्याला शांत ठेवला होता.
तसा खाली
बरोबर.
तुम्ही जर का तिकडे धावपळ करत बसले असते ना तरी पण मग तो चिडला असता.
हम्म. चिडला असता.
चिडला
म्हणून शांत राहायचं.
बरोबर.
सापाला ऐकायला जात नाही, पण ती धावपळ होते ना ती त्यांना समजते.
हम्म.
मग तो त्याला दिसतंय का?
आपल्यासारखं नाही दिसत,
मग तो पांढरा समजा इथं समजा आपण जर वाटे गेला तो घर परत कसं काय?
स्पर्श स्पर्श
काय नाही होऊ शकत.
अरे येतच नाही आपल्या सगळा
हो कसं काय कसं काय?
बस बाबा, बरोबर बाबा,
भडक येतो, काही नाही. हे सगळा
तुला काय माहिती गैऱ्यांच्या मागे कुठे गेलता?
गैरसमज आहे.
यांच्याच घरात ना.
तोच कशावरून
आता हे बघा, आत्ताचाच उदाहरण घ्या.
हां.
तुम्ही काय बोलले का मागच्या वेळेस जो साप पकडला तोच मागे आलाय.
हो माग.
आता तो पकडला होता तो एवढासा पांढरा होता
हा बाळ आहे. हो
हम्म.
आणि हा डायरेक्ट वेगळा साप आहे. पण तुम्हाला काय
हो.
येऊ जाऊ
वाटलं का मागे आलेला आहे?
बरोबर.
हेच गैरसमज होतात का आपल्याला साप इकडे वेगळा दिसतो, तिकडे वेगळा दिसतो,
हम्म.
नाही हो, तो देखत
आपल्याला वाटतंय मागे आले.
नाही, ते ते काय सांगतात, ती बऱ्याच वर्षापूर्वी, 5-6 वर्षापूर्वी आमच्या इथे ना एका गावातल्या माणसाने साप मारला होता आणि त्याच्या हातातून निसटला होता.
गेलेला ना यांच्या ह्याच्यात देखत ना मागे गेला डायरेक्ट,
तोच साप त्याच्या पायरीजवळ जाऊन आणि ती उपट बसली होती ना, तोच साप होता.
त्याच्यात डायरेक्ट गेला ना, असं नाही बोलतो
तोच साप त्याच्या पायरीजवळ जाऊन बघा.
आम्ही कित्येक साप असे पकडलेत ज्यांना लोकांनी मारले आणि आता
हा. हा.
याय नेऊन सोडले,
डोक धरतील
हा.
बरोबर.
मागे येतील म्हणून मग त्याही काय केलं, आम्हाला
ते सोडत.
हा. हा.
बोलवलं का बाबा आमच्या इकडनं जखम लागली आणि पळालाय, आता तुम्ही पकडा नाही तर आमचा कार्यक्रम होईल.
पळा. हा.
तसे साप आम्ही पकडून सोडून दिले, ते साप कधी त्यांच्या मागे नाही आले.
हम्म. नाही नाही.
माझ्या शेतावरती पांढरा आहे ना, किती मोठ्या दाखवलं पण जागा नाही, तर एक दारा असेल.
तो मोठा असेल कडाक्या.
काय माहिती का, कुंभेरीमध्ये होता, पेंड्यामध्ये. मी आणि माझा भाऊ दोघं जण गेलो तानाजीने. मी तो पेंड्या खाली होता, मी नाचकीन त्याला लावला, तो वरडला ना आत नाही गेला कुंभेरीमध्ये.
हम्म. हा. हा.
मी 3 दिवस आजारी पडलो होतो, आत्ताची गोष्ट आहे.
मग
पाटील डॉक्टर जाऊन झोपायच्या गोळ्या घेतल्या 3 दिवस बरं का, बीपी आहे तिथं.
आणि
मग मी कमसे कम 17-18 शेतावर गेलोच नाही म्हशी बिशी बाजाराला, लय घाबरलेलो. आता मग हा
हेच आहे का आपण सापांना खूप भयानक लेवलला नेऊन ठेवलेलं आहे.
हा हा मग हो.
भीती असायला पाहिजे, आम्ही पण घाबरूनच करतो, आम्ही काय डायरेक्ट हिंमत करून नाही करत.
नाही बरोबर.
भीती असायलाच पाहिजे, पण एवढी नको का 3 दिवस ना आज 17 दिवस शेतात जाऊ नका.
हा मी 3 दिवस ट्रीटमेंट घेतली डॉक्टरकडनं.
<laughs> आता आमची आई पण तो साप आहे ना, बऱ्याचदा.
तुम्हाला एक रिसेंट मधली व्हिडिओ सांगतो, तुम्ही पाहिली असेल तुम्ही तरी सगळ्यांनी, का केरळामध्ये झेंडा फडकावायचा घेतला होता, मागणे एक पक्षी आला आणि तो झेंडा फडकला गेला.
हा. हो. हा. हा. हो हो हो.
सगळ्यांना काय वाटलं त्या पक्ष्याने झेंडा फडकवलाय, पण झाला काय होता, तो मागे झाडावर बसला होता, झेंडा फडकल्यावर तो पक्षी उडून गेला.
हा. हा. उडून गेला.
पण लोकांना काय वाटलं का बाबा प्रत्येक टायमावरती झालं म्हणजे त्यानेच केलंय का काय, असंच होत आहे.
हा बरोबर. फांदी तुटला कावला बसला ना, फांदी तुटली.
कावला बसला ना फांदी तुटली, योगा एक होतो आणि आपण काय करून ठेवतो का डोकं धरला, असं काय नाहीये.
किंवा काय दोघं त्याला असं.
बघू आम्हाला जायचं परत हे काढून द्या
दुसरा बघू आता. चल ये काढू.
पांढरा.
ते कोणा भाजी करते?
हिरवाई पण दिलं पाहिजे, आपण चॉकलेटी पण दिलं.
<laughs>
व्हिडिओ थांबव जरा आपले.
त्याला सांग फक्त. तर हा रसल्स वायपर म्हणजेच गोणस किंवा स्थानिक भाषेत मैन कांबळ्या कांबळ्या आपण शेळगाव इथे रेस्क्यू केलेला होता आणि ज्यांनी आपल्याला कॉल केलेला होता तेच व्यक्ती आपल्या जोडीला सध्या येत आहेत आणि त्यांच्याच समोर आपण लगेच जास्त लांब पण आलेलो नाही, 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर आलो आणि लगेच आपण त्याला रिलीज करून देऊ. आणि ते डायरेक्टली आम्ही याच्यासाठी पकडतात की इथे शिलाई मारलेलं आहे, जेणेकरून आम्हाला काही रिस्क नाही.
याच्या खिशात का?
असा कर ना काही.
आम्ही शेलगावला रेस्क्यूला गेलो होतो आणि पेट्रोल पंपावरती एक रसल वायपर आहे असं म्हणण्यात आलेलं आहे आणि त्याने तिथे त्याला झाकून ठेवलेलं आहे.
बरणी आणता, बरणी आणता.
तर बघूया रेस्क्यू करायला आपण त्याला.
छोटा पिल्लू आहे.
एकदम न्यू बॉर्न आहे. कोण होता झाकून ठेवणार? अक्षय मालवे आणि भारत.
आली भारत, आली भारत.
याला बोलतात ते काय कुठे काय खाल्ला वाटतं त्याने. आणि काय खाल्ला त्याला त्यानेच खाल्ला.
त्यावेळी जर असेल ना बरणी चेक एवढी पण नाही होती.